तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत न्याय दर्शन. न्यायदर्शनचे दर्शनकार आहेत अक्षपाद गौतम ऋषी. जो ह्या न्यायदर्शनाचा थंबनेल आहे त्याच्यात एक ऋषी दाखवलेले आहेत, तेच अक्षपाद गौतम ऋषी आहेत. त्यांनी सांगितलेला ग्रंथ न्यायसूत्रे आहे. त्यांचा काळ होता इसवी सन पूर्व तीनशे वर्ष. त्यांनी तीन वाद सांगितलेले आहेत, पीटरपाकवाद, आरंभवाद, कार्यकारण सिद्धांत. आता आरंभवादलाच कार्यकारण भाव देखील म्हणतात आणि असत्कार्यवाद देखील म्हणतात. आपण आरंभवाद वैशेषिक दर्शनमध्ये बघितलेला आहे तो आणि यांनी सांगितलेला न्यायदर्शनाने सांगितलेला आरंभवाद दोन्ही एकच आहे. आज आपण बघणार आहोत पीटरपाकवाद. पीटरपाकवादमध्ये सांगितलेलं आहे, वैशेषिकांनी पाकाची उत्पत्तीकरिता पिलुपाकवाद मानला, तर न्यायिकांनी पिलुपाक सोबतच पीटरपाक वर्णन केलेले आहे. ह्यात परमाणु विलग्न होता ही क्रिया घडते असे त्यांनी सांगितले. त्यांनी त्याचे एक उदाहरण दिलेले आहे, जे की कच्च्या केळीवर अग्नीची क्रिया घडून आल्यास ते पिकते, म्हणजे केळीचे गंध, रंग, चव देखील बदलते. आता त्यांनी पदार्थाचे विवेचन केले आणि प्रमेय पदार्थ देखील सांगितलेले आहेत. पदार्थ विवेचन करताना त्यांनी सोळा पदार्थ सांगितलेले आहे. हे कधीही पाठ करताना अशा प्रकारे पाठ करावे: प्रमाण प्रमेय, संशय प्रयोजन, दृष्टांत सिद्धांत, अव्यय तर्क, निर्णयवाद, जल्पविटंडा, हेत्वाभास छल, जाती निग्रहस्थान. अशा प्रकारे हे पाठ करावे, जे की सोपे, एकदम सोप्या प्रकारे पाठ होतात. त्यानंतर आपण बघणार आहोत प्रमेय पदार्थ. प्रमेय पदार्थ त्यांनी बारा सांगितलेले आहेत, जे आहेत आत्म, शरीर, इंद्रिय, अर्थ, बुद्धी, मन, प्रवृत्ती, दोष, प्रेत्यभाव, फल, दुःख, मोक्ष. अशा प्रकारे त्यांनी बारा प्रमेय पदार्थ सांगितलेले आहे. त्याच्यानंतर त्यांनी कार्यकारण भाव सांगितलेला आहे, म्हणजेच आरंभवाद आणि असत्कार्यवाद. तर आरंभवाद आपण वैशेषिक दर्शनमध्ये बघितलेला आहे, तर तुम्ही तो आणि हा एकसारखा आहे, तुम्ही तो पाठ करू शकता, तुम्ही तो एकदा बघू शकता. त्यानंतर त्यांनी कार्यकारण सिद्धांत देखील सांगितलेले आहे. कार्यकारण सिद्धांतमध्ये न्याय दर्शन असे म्हणतात की कोणतेही कार्य निर्माण होण्याकरिता तीन प्रकारच्या कारणांची आवश्यकता असते. तीन प्रकारचे कारण जसे की समवायी कारण, असमवायी कारण आणि निमित्त कारण. आता आपण बघूया समवायी कारण. समवायी कारणमध्ये ते म्हणतात असे कारणद्रव्य ज्याच्या अनुपस्थितीमुळे कार्य निर्माणच होऊ शकत नाही. जसे की आता वस्त्र तयार करण्यासाठी तंतू गरजेचा असतो, जर तंतूच नसेल तर वस्त्र तयार होणार नाही, म्हणून समवायी कारण गरजेचे आहे. त्यानंतर असमवायी कारण. कारण कार्य निर्मितीसाठी करिता तात्पुरत्या स्वरूपात सहभागी असावे. उदाहरण, वस्त्र तयार करण्यासाठी यंत्रमाग असावा. म्हणजे आता आपल्याकडे तंतू आहे, पण वस्त्र तयार करण्यासाठी आधुनिक काळात आपल्याला यंत्र लागतात, तर यंत्र देखील असमवायी कारणाचा घटक गरजेचा असतो. त्यानंतर निमित्त कारण. निमित्त कारण म्हणजे कारण केवळ कार्य निर्मितीच्या आरंभास निर्मित निमित्त मात्र ठरते. आता उदाहरण वस्त्र. वस्त्र जेव्हा आपण बनवतो, वस्त्रासाठी विण विणकरांचे श्रम देखील लागते आणि विद्युत ऊर्जा देखील लागते. जर आपल्याकडे फक्त समवय कारण आणि असमवाय कारण असेल तर वस्त्र तयार होऊ शकणार नाही, त्यासाठी निमित्त कारण देखील लागते. त्यामुळे हे तिन्ही जे कारण सांगितलेले आहेत ते एकदम आवश्यकतेचे असते कार्यकारण सिद्धांत असे त्यांनी मांडले आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत शेवटचा वाद जो आहे ईश्वरवाद. ईश्वरवादमध्ये ते म्हणतात सृष्टी निर्मिती पाठीमागे त्रिविध कारणे असून त्यातील प्रमुख समवय कारण म्हणजेच ईश्वर आहे. ह्यात ईश्वर हे सर्व काही घडामोडी निर्माण करतो. त्यानंतर त्यांचे आयुर्वेद महत्त्व असे आहेत ज्यात व्यक्ती व्यक्तिगत स्वास्थ्याची जाणीव असणे व करणे, उपचाराच्या परिणामाची खात्री मिळवून घेणे किंवा खात्री करणे, दोष आणि गुणांचा सम समतोल ठेवणे, तर्कशुद्ध प्रमाण उपचार करणे. आता अशा प्रकारे न्यायदर्शनमध्ये हे पॉईंट सांगितलेले आहेत. हे पॉईंट्स एकदम शॉर्टमध्ये आहेत, कारण की जेव्हा पण आपण परीक्षा जेव्हा आपण परीक्षेला जातो त्याच्या पहिले मेन आपल्याला म्हणजे जो टॉपिक आहे त्याचे कन्सेप्ट काय आहे, नेमके पॉईंट्स काय आहेत ते आपल्याला माहीत पाहिजे. कारण की आपण अभ्यास कसा करतो, एकदम बुकमध्ये पूर्ण लाईन टू लाईन वाचतो, पण एक्झाममध्ये लाईन टू लाईन आपल्याला लक्षात राहत नाही, त्यामुळे कुठे ना कुठे एक एक पॉईंट सुटला जातो. आता जसं की याच्यात मी तुम्हाला मेन मेन पॉईंट सांगितलेले आहेत, जसं की वाद, काळ, ग्रंथ, दर्शनकार, मग त्या वादमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे स्पेसिफिक. जर हे एकदा तुम्हाला कळालं, तुमच्या लक्षात राहिलं तर तुम्ही याला एकदम इलोबरेट करू शकता. कमीत कमी हे जे मी दोन पानांमध्ये तुम्हाला समजून सांगितलं आहे, जर हे तुम्हाला एकदम क्लिअरपणे जर कळालं ना तर तुम्ही हे आधी पाच नाही तर सहा पेजेसपर्यंत लिहू शकता. अशा प्रकारे न्यायदर्शन मी आज तुम्हाला समजून सांगितलं आहे. जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.